प्रसादाच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी rava, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप, 2 केळी घेतलेली आहेत, त्यानंतर वेलची पूड आहे आणि जवळजवळ 1.25 वाटी दूध आहे. आता आपण कढई तापत ठेवूयात. मी इथे पितळेची कढई घेतलेली आहे. तर कढई तापत असताना मी हे जे तूप आहे त्यातलं थोडं तूप आत्ता टाकणार आहे. तुम्हाला असं वाटेल की समप्रमाणात तूप आणि rava सगळं घ्यायचं असतं, पण हे घट्ट तूप आहे त्यामुळे मी अर्धा ते पाऊण वाटी घेतलेलं आहे. तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही 1 वाटी तूप घेऊ शकता. तर मी अर्ध तूप आत्ता टाकलेलं आहे. त्यानंतर आता तूप छान वितळलं की आपण त्याच्यात लगेच rava टाकणार आहोत. आता गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम केलेली आहे. हा rava छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. rava जितका छान भाजू आपण तितका आपला प्रसादाचा शिरा जो आहे तो छान होणार आहे. आणि तूप जे आहे ते आपण हळूहळू ह्या रव्यात टाकणार आहोत. एकदम तूप टाकून rava भाजायचा नाहीये. आता इथे मी आणखीन 2 चमचे तूप ॲड करतेय आणि rava छान भाजून घेणार आहे. कधीच एकदम तूप ॲड करायचं नाही. तर रव्याचा छान सुगंध येईपर्यंत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम मंद आहे. आता बघा, रव्याला छान सुगंध पण सुटलेला आहे आणि त्याचा रंग पण बदललेला आहे. तर तुम्हाला जेव्हा आता केळी परतून घ्यायची आहे तर तुम्ही एका साईडला असा rava करू शकता आणि केळीसाठी जे तूप आहे ते इकडे टाकू शकता. जर तुम्हाला जास्त भांडी भरवायची नसतील तर, आणि तुम्हाला जर भांडी भरवायला आवडत असेल किंवा आणखीन काढायला आवडत असेल तर तुम्ही हा rava काढून घ्या आणि त्यानंतर मग त्याच कढईत तुम्ही rava परतायला घ्या. तर आता मी उरलेलं जेवढं तूप होतं ते सगळं टाकलेलं आहे आणि केळी जी आहे तर ती मी थोडंसं स्मॅश करून मग टाकणार आहे.
तर प्रत्येक केळी ही अशी स्मॅश करून आपण टाकूयात त्यात. आता केळी स्मॅश करून टाकलेली आहेत आणि एकाच साईडला परत या उलटण्यांनी त्यांना स्मॅश करत करत परतवून घ्यायचं आहे. केळी खूप छान परतायची आहे तुपात. तुम्हाला तूप कमी वाटलं तर तुम्ही तूप ॲड करू शकता. आणि कुठेही केळीची गुठळी किंवा कापलेली केळी राहिली नाही पाहिजे, ती पूर्ण स्मॅश झाली पाहिजे आणि तुपावरती परतली गेली पाहिजे. आता एकीकडे जे दूध होतं ते मी गरम करायला ठेवतीये दुसऱ्या गॅसवरती, कारण आपण जे दूध टाकणार आहोत ते गरम दूध टाकायचं आहे. काही जणांना दूध आवडत नाही तर त्यांनी पाणी जरी टाकलं तरी चालेल. आता एरवीच्या केळीपेक्षा मी इथे जास्त केळी टाकते कारण चांगली लागतात, शिरा मऊसर लागतो. आता हे छान परतून झालंय तर मग मी रव्यात पण ही केळी आता मिक्स करते आणि तसंच ते तुपावरती आपण छान परतून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती आपलं दूध गरम होतंय. जे दूध घेतलेलं होतं ते थोडं कमी पडेल असं मला वाटतंय, त्यामुळे मी साधारण 1 वाटी पाणी पण त्या दुधात टाकणार आहे. तर दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता आपलं जे दूध आहे ते इकडे उकळतंय. तर आता आपण rava छान परतूयात. हे ॲक्च्युली परतून झालेलं आहे, आपण फक्त दूध गरम होण्याची वाट बघतोय. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती दूध गरम झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते ह्या रव्यात मिक्स करून घ्यायचं आहे. काही जण उकळत्या दुधातच साखर टाकतात, ज्यामुळे की ती दाताखाली येत नाही किंवा जर विरघळून जाते ती सगळी. इथे आता दूध उकळलेलं आहे, तर दूध हळूहळू टाकायचं आहे. थोडं दूध टाकलं की rava परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो फुलत राहतो. परत मी दूध ॲड केलं. अशा पद्धतीने जर तुम्ही उकळतं दूध टाकलं तर तुमच्या शिऱ्यामध्ये किंवा रव्याच्या गाठी होत नाहीत.
तर आणि तुम्ही बघू शकता rava छान फुलतोय. आता मी उरलेलं सगळं दूध टाकून देते आणि हे छान मिक्स करून घेते. ह्याला एक वाफ देणार आहे आपण आणि त्यानंतर आपण त्याच्यात दूध, साखर आणि वेलची पावडर टाकणार आहोत. तुम्हाला तूप जास्त दिसत नाहीये, आपण आता थोडंसं तूप जे आहे ते वरतून टाकणार आहोत सगळा शिरा झाल्यानंतर. तर ह्याला एक दणदणीत वाफ आणून घेऊयात आपण. इथे झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो आहे. आता तिकडे वाफ येतीये. आता आपण बघूयात वाफ बसली आहे की नाही. तर छान वाफ बसलेली होती आहे. आता आपण थोडं तूप आणि साखर ह्यात टाकूयात. तुम्हाला असं वाटलं खूप कोरडा कोरडा आहे तर तुम्ही पाणी ह्याच्यात अजून वाढवू शकता. आता आपण छान साखर टाकूयात ह्यात. तर ही साखर आहे, ती साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर वेलची पावडर आणि छान परतवून घेऊयात. आता शिऱ्याचा रंग आणि ओलसरपणा वाढलेला आहे. ह्याच वेळी आपण आता त्याच्यात अजून तूप टाकून घेऊयात. आणि म्हणूनच मी मगाशी जे तूप होतं ते कमी घेतलेलं होतं, कारण वरतून जे तूप घातलेलं असतं ते ह्या शिऱ्यात छान लागतं. तर असा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिटांची वाफ द्यायची आहे. आता जास्त वाफ देण्याची आवश्यकता नाही आहे, आपल्याला फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे.
तर आता झाकण ठेवूयात आणि पुढच्या 2 मिनिटात आपला शिरा तयार. 2 मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, पण शिरा तसाच ठेवणार आहे आणि थोडा एक 5-7 मिनटं थंड झाल्यानंतर मग आपण सर्व करूयात. आज ॲक्च्युली चतुर्थी आहे म्हणून मी हा शिरा केलेला आहे प्रसादाचा नैवेद्यासाठी. तर आता हा छान आपला थंड झालेला आहे बऱ्यापैकी. थंड म्हणजे 2 मिनिटांची वाफ घेतल्यानंतर आपण त्याला 5-7 मिनिटं तसंच ती वाफ मुरू दिलेली आहे. आता हे सर्व कसं करायचं, तर मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीवरती हा शिरा टाकायचा आहे आणि सपाट करून घ्यायचा आहे. गरम आहे त्यामुळे सावकाश. मला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी हे असं सर्व करतेय. आणि ही वाटी अशी उलटी करायची आहे, त्यावरती तुळशीचं पान, कारण प्रसादाचा शिरा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम काजू टाकू शकता. मला वेलची पूड सोडून बाकी काहीच आवडत नाही प्रसादाच्या शिऱ्यात, त्यामुळे मी टाकत नाही. तर आता आपण याचा नैवेद्य दाखवूयात. तर या तुम्ही प्रसादाचा शिरा खायला, आणि कसा वाटतोय तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील नक्की करून त्याचा फोटोग्राफ किंवा कमेंटमध्ये रिप्लाय द्या. Thank you.